यानंतर संमेलनाचे स्वागताध्यक्ष विलास शिंदे यांना मी निमंत्रित करतो. सन दोन हजार चारमध्ये नऊ शेतकऱ्यांबरोबर सुरू झालेला प्रवास आज चोवीस हजार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेला आहे आणि एक हजार कोटींचा टप्पा ह्या शेतकऱ्यांच्या मालकीच्या कंपनीने गाठलेला आहे. अशा ह्या सह्याद्री फार्म्सचे चेअरमन आणि व्यवस्थापकीय संचालक विलास शिंदे यांना मी निमंत्रित.
सर्वांना नमस्कार. अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलन याचे अकरावं पर्व आज इथे साजरं होत आहेत आणि या संमेलनासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले माननीय श्री भानू काळेजी, त्याचबरोबर उद्घाटक म्हणून आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित असलेले माननीय श्री नानासाहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर इतर सर्व मान्यवर, सर्वस्थायी, त्याचबरोबर रामचंद्र बापू, ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, ॲडव्होकेट चटप साहेब, संमेलनाचे कार्याध्यक्ष गंगाधरजी मुटे, ॲडव्होकेट बोरुकळजी, त्याचबरोबर ज्येष्ठ साहित्यिक गावंडे साहेब, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले मान्यवर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक सोनवणे सर, त्याचबरोबर मराठा विद्याप्रसारक समाजाचे सभापती बाळासाहेब क्षीरसागरजी, त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित दादा, स्वर स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष अनिल दादा घनवट, ॲग्रोवनचे संपादक आदिनाथजी चव्हाण, ज्येष्ठ मार्गदर्शक सुरेश बाबा पाटील, त्याचबरोबर माजी आमदार नानासाहेब बोरसेजी, आपल्या मराठा विद्याप्रसारक समाजाचे सर्व मान्यवर पदाधिकारी डी बी मामा, त्याचबरोबर विश्वासरावजी मोरे, माजी आमदार अनिल अण्णा कदम आणि इथे उपस्थित असलेले सर्वच मान्यवर शेतकरी बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी या संमेलनासाठी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण सर्वांनी आपला बहुमूल्य वेळ या संमेलनासाठी दिला, त्यासाठी सर्वच आयोजकाच्या वतीने मी आपलं स्वागत करतो आणि आपल्याला सुरुवातीलाच धन्यवाद देतो. आता सुरुवातीलाच मनोगत व्यक्त करताना गंगाधरजी मुठे यांनी हे संमेलनामागची पार्श्वभूमी सांगितली. हे अकरावं आज मराठी शेतकरी साहित्य संमेलन साजरं होतं आहे, पण मागच्या अकरा पर्वामध्ये जो एक संमेलनाचा प्रवास झाला आहे आणि त्यातून जे एक अपेक्षित साहित्यिकामध्ये शेतीच्या समस्या नीट समजून घेणं आणि त्याच्याविषयी योग्य पद्धतीने त्यांनी प्रकट होणं हे या संमेलनाच्या निमित्ताने घडतं आहे. जसं आता उल्लेख झाला, हे फक्त संमेलन नाही तर एका अर्थाने कार्यशाळा आहेत आणि त्यातून शेतीची आणि आपल्या मातीची आणि त्या संबंधित सर्व सगळ्या समाजाची जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची समज नीट सर्व स्तरामध्ये जावी. शेतकऱ्याच्या स्तरावर तर आहेच आहे, पण त्याच्या संदर्भात जे कोणी व्यक्त होणारे लेखक, कवी, साहित्यिक, तर त्यांनाही शेतीच्या प्रश्नाची नीट खऱ्या अर्थाने त्यांना जाणीव व्हावी आणि त्यातून फक्त शेतीचं चित्र व्यक्त होताना हे फक्त एखाद्या काव्यात्मक स्वरूपात न होता, एखाद्या साहित्यिक फक्त एखाद्या प्रकारामध्ये न होता त्यातून प्रश्नाची उकल चांगल्या पद्धतीने कशी होईल आणि त्यातून एक दिशा सर्वच समाजाला कशी मिळेल हे खरं अपेक्षित आहेत आणि या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने हे घडत आहेत याचा मनापासून आनंद होतोय. आज खरं तर या संमेलनासाठी जी प्रेरणा आहे ही युगात्मा शरद जोशी यांची आणि त्याचबरोबर महात्मा फुले यांची, ह्या दोघांच्या विचारांची जी एक शिदोरी घेऊन चाललेले सर्वच इथं उपस्थित असलेले सर्वच संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व वारकरी आणि त्यांनी जे शरद जोशींनी जे शे शेतीचं अर्थशास्त्र सर्वांना शिकवलं ते अर्थशास्त्र प्रत्यक्ष जीवनामध्ये कसं उतरेल यासाठी काम करणारे सर्वच आमच्यासारखे सर्वच जे त्यांचे सर्व सेवक, या सर्वांचीच खरी एक आज मला वाटतं मोठी एक अर्थाने मोठी त्यांची जबाबदारी आहे का पुस्तकामध्ये किंवा एखाद्या विचारामध्ये जे काही तत्वज्ञान येत आहे ते प्रत्यक्ष कृतीत कसं येईल, कारण कृतीत आल्याशिवाय त्याचा अर्थ कळत नाही आणि त्या अर्थाने मला वाटतं हा मागच्या दहा बारा वर्षाचा प्रवास सर्वांचा चाललेला आहे. आज इथे शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ सर्वांचे मार्गदर्शक रामचंद्र बापू उपस्थित आहेत, सर्वस्थायी आहेत, ॲडव्होकेट चटप साहित्य आहेत. आणि या सर्वांनीच मागच्या चाळीस वर्षाचा सर्व प्रवास, सगळ्या आंदोलनाचा प्रवास, आंदोलनाचा वयोश्री काळ, त्यानंतरचा पुढचा प्रवास हे सगळंच पाहिलं आहे. आणि या मधल्या काळामध्ये जे जे विचार मांडले गेले, जे पुस्तक स्वरूपामध्ये पण मोठ्या प्रमाणात आले, ते कृतीमध्ये आणण्याचं काम आमच्यासारखी आता पुढची पिढी करायचा प्रयत्न करते. चतुरंग शेतीचा जो विचार शरद जोशींनी नव्वदच्या दशकात मांडला, खरं तर खूप काळाच्या आधीचा विचार होता. आणि तीस वर्षापूर्वी त्यांनी ज्या कल म्हणजे ज्या काही तो विचार मांडला, ज्या कल्पना मांडल्या, त्या आता जेव्हा प्रत्यक्ष येत आहेत तर त्याचा अर्थ कळतोय. तर ह्या फक्त पुस्तकी कल्पना नाही आहेत, तर ह्या फक्त मला वाटतं म्हणजे जो खऱ्या अर्थाने म्हणजे जो शेतीचा स्वतः त्यांचा अभ्यास आणि त्याचबरोबर त्याच्यासाठी जे तीस वर्ष चाळीस वर्ष जो काही त्यांनी स्वतः संघर्ष केला, म्हणजे कृतिशील संघर्ष केला, फक्त मांडणी न करतात ती प्रत्यक्षात ते कसं घडेल यासाठी जे काम उभं केलं तर ते व्यर्थ गेलेलं नाहीत. त्याच्यातून खरं म्हटलं तर आता नवीन पुढचा भविष्यकाळ उभा राहतोय. आता ॲडव्होकेट बोरुळकर जसे म्हटले का भूतकाळही इथे आहेत आणि भविष्यकाळ आहेत, आणि या दोन्हीच्या एक मला वाटतं मध्यावर आता आपण सर्व इथं बोलत आहोत. आज जरी शेतकऱ्यांची परिस्थिती खूप बिकट आणि खूप अडचणीची आहे असं वाटतंय, इथं जसा गंगाधर मुटेजींनी उल्लेख केला का शेतकऱ्यांच्या मुलाचे लग्न होत नाही इथपर्यंत किंवा आत्महत्यापर्यंत एवढी तीव्रता प्रश्नाची वाढणं, हा जरी आजची परिस्थिती असेल पण पुढचा काळ हा नक्कीच भविष्यकाळ हा उज्ज्वल असेल. आणि त्याची जी काही मूर्तमेढ आहे ही खरं म्हटलं तर हे जे तत्वज्ञान आणि जे काही विचार शरद जोशींनी मांडलेत आणि त्या विचारांचं प्रत्यक्ष कृतीमध्ये जसं ते येत आहे तर तो भविष्यकाळ उज्ज्वल असेल याची खात्री पडते. आणि आज या भूमीमध्ये मी आज तेवढंच सांगू इच्छेल की मागच्या बारा वर्षात या माळावर काही नसलेली आज इथे म्हणजे एक झाड होतं फक्त, नानासाहेब एकच झाड होतं. आणि त्याचबरोबर आम्ही जेव्हा या माळावर आलो तेव्हा म्हणजे दोन हजार चौदा पंधरा दरम्यान तर इथे फक्त एक पंधरा लोक फक्त सुरुवातीला होते. आज इथे जवळ सहा हजार लोक काम करतायत. सगळ्या पूर्ण माळावर जर पाहिलं तर सगळा परिसर हा एक वेगळा ऊर्जा देणारा आणि एक विश्वास तयार करणारा तयार झाला आहे. कारण याचं मूळ जे आहे ते त्या विचारामध्ये आहे आणि ते विचार जसे कृती द्यायला लागले तर तसा बदल व्हायला लागला. आणि त्यामुळे मला वाटतंय की इथे जे आज साहित्यिक वेगळ्या महाराष्ट्रात वेगळ्या भागातून आले ते ह्या सर्वांमधून बोध घेतील आणि असं सकस साहित्य तयार करतील. आपलं साहित्य इतरांना प्रेरणा देणारे असेल, आपल्या इतरांना ऊर्जा देणार असेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. दोन दिवसाच्या या संमेलनामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, कवी संमेलनापासून त्याचबरोबर वेगवेगळे परिसंवाद आणि मुलाखतींचा कार्यक्रम आहेत. या सर्वांमध्ये एक चांगल्या प्रकारचं प्रबोधन होईल, यातून एक नवीन ऊर्जा तयार होईल, जी ऊर्जा महाराष्ट्राच्या सर्व भागात जाईल आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागामध्ये आता अशा पद्धतीने कृतिशील काम करणारे नवीन कार्यकर्त्यांची फळी तयार होईल हे मी या संमेलनाचं यश अपेक्षित करतो. त्यासाठी इथं सर्व उपस्थित असलेले आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपले आभारही व्यक्त करतो. शेवटी जाता जाता मला खरं मुख्य आभार जे मानायचे आहेत ते श्री बानुकळे साहेबांचं मांडायचे आहेत, कारण आपण जो अंगारवाटाच्या माध्यमातून सगळा इतिहास जो संघटनेचा आणि त्याचबरोबर शरद जोशी सगळा इतिहास तो आपण त्या जिवंत स्वरूपात ठेवला आहे. आणि आज जरी त्याचं म्हणजे अजून फार कोणा फार कळत नसेल, पण पुढच्या पिढीमध्ये मला वाटतं त्या या पुस्तकाच्या निमित्ताने जे काही हे विचार जे मागच्या चाळीस वर्ष तयार झालेत हे चांगल्या पद्धतीने पोहोचतील आणि ते टिकून राहतील, त्यातून नवीन ऊर्जा महाराष्ट्रामध्ये तयार होईल. हे आपलं हातून खूप मोठं काम घडलं आहे. मी सर्वांच्या वतीने आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण या संमेलनासाठी अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणं ही आमच्या सर्वांसाठी भाग्याची गोष्ट आहे. आणि आत्ता गंगाधर मोठेजींनी जसं म्हटलं, नानासाहेब आपली वाट तर या स्टेजवर बऱ्याच वर्षापासून सर्व बघतायत. आणि खरोखर म्हणजे मी जेव्हा आपला संपर्क करायचा प्रयत्न केला नोव्हेंबर महिन्यामध्ये, तेव्हा बरंच काही आपलं खूप बिझी शेड्यूल चालू होतं आणि त्यामधल्या काळामध्ये वेळेचं आपल्याला पण मर्यादा होती. पण जेव्हा भेटलो तेव्हा पहिल्याच भेटीत आपण सांगितलं का मी नक्की येणार, जी काही असेल वेळ तुम्ही थोडी मागे पुढे करा, पण तुम्ही जो काही करतायत हा उपक्रम त्यासाठी मी आवर्जून येईल. त्यानिमित्ताने सह्याद्रीची पण व्हिजिट आपली बऱ्याच दिवसाची बाकी होती, ती पण झाली आणि आज प्रत्यक्ष तुम्ही इथे आहात, आमच्या सर्वांसाठी मोठी आनंदाची गोष्ट आहे. तेव्हा सर्वांच्या वतीने आपल्या दोघांचेही मनपूर्वक स्वागत करतो आणि धन्यवाद देतो, थांबतो. धन्यवाद.